विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्यासमोर अल्फाबेट अनालॉजी अर्थात अक्षरांचे सह सहसंबंध या घटकावर आधारित चौथा प्रश्न आपण पाहतोय. यापूर्वी तीन प्रश्न पाहिले. या प्रकारचे प्रश्न सोडवायचे म्हटलं तर आपल्याला एका विशिष्ट क्रमानं सव्वीस अक्षरं आणि त्यांचे क्रम लिहावे लागतील. ते कसं ते आपण पाहूया. आपल्याला या पद्धतीनं अक्षरांचे क्रम अक्षरमालिकेवरचे प्रश्न सोडवण्यासाठी लिहून घ्यावे लागणार आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अशा पद्धतीनं तेरापर्यंत लिहून जायचं आहे. तेराला यम येईल, त्याच्या खाली बरोबर एन लिहायचं आहे आणि एनचा नंबर चौदा. अशा पद्धतीनं चौदापासून पुन्हा आपल्याला इकडं द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण नंबर लिहिले तर आपल्याला या प्रकारची उदाहरणं सोडवण्यासाठी मदत होणार आहे किंवा सोपं जाणार आहे. ते कसं ते बघूया आपण. चला, एफचा नंबर आपल्याला माहीत आहे, इथं दिसतोय आपल्याला एफचा नंबर आहे सहा. एफचा नंबर आपल्याला सहा दिसतोय, तो आपण लिहिला. त्याच्यानंतर आयचा नंबर आहे नऊ, तो आपण लिहिला. त्याच्यानंतर एल आहे, त्याचा नंबर आहे बारा आणि त्याच्यानंतर एम आहे, त्याचा नंबर आहे तेरा. आता या अक्षरसमूहाचा पुढच्या अक्षरसमूहाशी संबंध आपण जोडायचा आहे. तर पहिल्यांदा ए आहे, एचा क्रम लिहिला आपण पाच. त्याच्यानंतर डी आहे, त्याचा क्रमांक आहे चार, तो लिहिला. त्याच्यानंतर जी आहे, त्याचा क्रमांक आहे सात, तो लिहिला. आणि त्याच्यानंतर एच आहे, त्याचा क्रमांक आहे आठ, तो लिहिला. या क्रमांकाचं निरीक्षण केलं असता आपल्याला लक्षात येईल की सहा मध्ये आणि एक मध्ये पाचचा फरक आहे, नऊ आणि चार मध्ये पाचचा फरक आहे, बारा आणि सात मध्ये पाचचा फरक आहे, तेरा आणि आठ मध्ये पाचचा फरक आहे. म्हणजे हा अक्षरसमूह, या अक्षरसमूहातील अक्षरांचे क्रमांक त्याच क्रमाने पुढच्या अक्षरसमूहातील अक्षरांचे क्रमांक हे पाच न कमी झाले आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला आता या तिसऱ्या अक्षरसमूहातून चौथ्या अक्षरसमूहाकडे जाताना पाचचं अंतर असेल अशा पद्धतीचा निकष समोर ठेवावा लागणार आहे. यम पहिल्यांदा आहे, यमचा नंबर आहे तेरा, मग तो तेरा लिहिला. तेरा पासून पाचचा फरक म्हणजे आठ असणार आहे आणि आठ नंबरला कोणते अक्षर आहे आपण तिथं बघू शकतो. आठ नंबरला एच हे अक्षर आहे. एच ने सुरू होणारे आपल्याकडे पर्याय तीन आहेत, हा पर्याय असू शकत नाही, त्यामुळे आपल्याला दुसरा पण पर्याय बघावा लागणार आहे. त्याच्यानंतर आय आहे, आयचा क्रमांक आपल्याला दिसतोय तो म्हणजे नऊ आहे. नऊ पासून पाठीमागं पाच किंवा पाचने कमी म्हणजे चार, आणि चार नंबरला आहे डी, ते आपण लिहिलं. एच नंतर डी असणारा हा पर्याय नाही, या दोन्हीपैकी पर्याय असणार आहे. आपलं परत तीन नंबरचं अक्षर जे आहे ते आहे एल. इथं एलचा संबंध जी साठी जोडलाय, त्याच पद्धतीनं इथल्या एलचा नंबर आपल्याला रेफरन्स ईशी जोडू शकतो, तो आपण लिहिला. आता के आणि केचा नंबर जो आहे अकरा आहे. अकरापासून पाच न मागं म्हणजे सहा नंबर आणि सहा नंबरला जो अक्षर आहे ते म्हणजे एफ, म्हणजे शेवटी येणार आहे F. H D E F अशा पद्धतीनं असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर पर्याय क्रमांक चार दिसतोय. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर असणार आहे.